नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चौतीस वर्षाची निष्ठा आणि अश्रूंनी भरलेला निरोप. शाळा म्हणजे ज्ञानाचं मंदिर, पण शिक्षक म्हणजे त्या मंदिरातलं ज्योती स्वरूप. आज बोथी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अशाच एका ज्ञानज्योतीचा निरोप देताना संपूर्ण गाव भावूक झालं. मंगल शिवराज स्वामी शिक्षण क्षेत्रात चौतीस वर्ष दहा दिवस अखंड सेवा दिल्यानंतर आज सेवानिवृत्त झाल्या. हा केवळ एका शिक्षकाचा निरोप नव्हता, हा होता एका युगाचा समारोप. विद्यार्थ्यांनी रांगोळ्या काढल्या, गुलाब फुलांची उधळण केली आणि हातात वही घेऊन एकाच सुरात म्हटलं, तुम्ही आम्हाला सोडू नका. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणि मनात असंख्य आठवणी. कार्यक्रमात गावकरी, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्काराच्या वेळी कौतुकाच्या शाल, श्रीफळ आणि मनाच्या खोल गाभ्यातून उमटणारे शब्द. संस्कार देणारी माणसं सेवानिवृत्त होत नाहीत, त्या आपलं आयुष्य घडवतात. चौतीस वर्षाच्या सेवेत शेकडो विद्यार्थी घडवले, संस्कार दिले आणि गावाला ज्ञानाने उजळवले. मंगल शिवराज स्वामी नाव कायम राहील विद्यार्थ्यांच्या हृदयात आणि प्रेरणादायी इतिहासात. शेतकरी योद्धा न्यूजसाठी बोथी आणि लातूर. चला तर मग पाहूयात सविस्तर आढावा. चौतीस वर्षाचा प्रवास आज थांबला असला तरी त्या प्रवासानं घडवलेली पिढी हीच खरी शाळेची संपत्ती आहे. बोथी गावानं आज एक शिक्षक गमावला नाही, तर एक जिवंत प्रेरणा आपल्या हृदयात साठवून ठेवली आहे. विद्यार्थ्याच्या डोळ्यातले अश्रू, रांगोळीमधली भावना आणि गुलाबाच्या पाकळ्यामधून उमटलेला आदर या सगळ्यांनी आजचा दिवस अविस्मरणीय केला आहे. सेवा थांबली, पण आठवणीची शाळा अजून सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह, लातूर.